हे देखा आपले खानदेशी डबुकडेसनी भाजी मसालावाली मस्त. चला आज बनवत आपण डबुकडेसनी भाजी खानदेशी झणझणीत चटपटीत. तर आपण लेले दोन कांदा, दोन कांदा लेलेत, लसण लेले, लाल मिरची लेले, खोबरं लेले, दालचिनी दोन तुकडा लेले, भाज्या लेले, चार तीन पाच मिरे लेले आणि तीन तीन चार लौंग लेले, एक इलायची लेले आणि एक आहे दवी इलायची लेले आपण हिरवी इलायची, जिरं लेले, धा धाना लिधात आणि लसण लेले, लाल मिरची, खसखस. आता देखा आज आपण बनाव झणझणीत चटपटीत डबुकडेसनी भाजी खानदेशी. देखा आता आपण कांदा आहेत ना, कांदा शेकायलाठी देऊ. या दोन कांदा लिहिलेले आहेत आपण. आता या दोन्ही कांदा असा जाईमा शेकायलाठी देवाना. देखा जाई नाही व्हावा तर चुला होईन तर चुलामा टाकी देवाना, आणि असे जाई जर नाही व्हावा तर कापीसन तावावर बी शेकू शकतस तुम्ही, भुजू शकतस. देखा आता आपण हवे ना बट्टा मसाला शेकी टाकूत, भुजी टाकूत. अहो ये ना सगळा मसाला पहिले आहे ना धना लिधात, धनातले भुजी टाकाना. आणि गॅस आहे ना फुल तापे आहे, म्हणजे फुल आहे गॅस. पहिले थोडा आता आपण धीमे करी देसू, धना शेकी राहिलोत ना. खाली ता कढाई गरम व्हायला पाहिजे तावा आपला तेव्हा ते आता काय असं असं. आता आपण यामध्ये लाल मिरच्या टाकी देसू. सगळा मसाला आहे ना असा धीमे तापवर शेकाव देवाना. आता आपण आहोत सगळा मसाला आपण खसखस आहे, खोबरं आहे, खोबरं नंतर टाकसू, खसखस और लसण हे सगळा अख्खा मसाला आपण हे देखा असा आहे ना सगळा मसाला आपण भुजी लेवाना. लसण बी टाकी देवाना. आखो एमा आहे ना मसाला भुजाय ना काय एक टामेटा टाकसू मी, टामेटा कापीसन तो बी सेकी काढा ना एमा. हाऊस मसाला मा टामेटा बी लेवाना.
मसाला ना जास्त बहु नाही देवाना, एक तर भाजी आहे ना कडवी होई जाईल आपली. हे देखा आपले खसखस भी सेकाय गए, मसाला भी बटा सेकाय गया. ते आपण आहे ये माहीत ना दोन गुण तेल टाकी देऊ चमचीभर, इथलंच तेल टाका ना थोडंसं मसाल्याला अच्छा लागायचं. देखा आपला खानदेशी भाजी में आता नाही टाकतास टमाटा, पण एकदा टमाटा टाकीने खाई देखा भाजी एकदम स्वाद आला का जेस भाजी ना, एकदम हॉटेल नगद भाजी लागस. इथले टमाटा कापीने तुम्ही एकदा टाकी देखा आणि खाई देखा. आता मी गॅस जरा का फुल करा, टमाटा टाका इथले, कसं टमाट्यानं पाणी सुटस ना येतला आले ते. दोन तीन तीन मिनिट मसाला चांगला सेकावू देवाना, तीन चार मिनिट लागून. आणि गॅस थोडा धीमे तापेत ठेवाना पहिले, मग टमाटा टाका का तवे फुल ताप कराना. हा देखा आपला मसाला ना कलर कितना फाइन दिखाई रहा है ना, एकदम मस्त. चला आता मी गॅस बंद कराय नो, मसाला आपला शेकाई गया.
सांगितले.
आता आपण येत ना डबुकड्या छो मसाला येत मिक्सर में आते वाटी टाकून मग मी तुमले देखाडत डबुकड्याची भाजी कशी बनस. चला मसाला जरा का थंड होऊ देवाना, पंखान खाले ठे देवाना लागतं, थंड होईना का तवय दयाना मसालाले, नाही तर मसाला आहे ना असा गॅस पकडील्यास यातले तोंडवर मसाला उडी जास मिक्सर में. काय देखा या कांदा से ना अशी रीते काया मटक होऊ देवाना, काया भुजाना मजमा बी चांगला भुजायला जातस. मग या कांदा येत ना सालटा वरते लागतच भुजाय घ्यात असं, पण मजमा कांदा कच्चा रास मग याले बरोबर शेकाव देवाना. हा आमना कांदा आता भुजाई घ्यात, आता गॅस बंद कराय नो मी. इथले आता कांदा आणि मसाला थंडा होईल, यातले मिक्सर मध्ये टाकसू, मग भाजी कशी बनवान ते तुमले देखाडस मी. काय देखा फुल तापे गॅस राहू देवाना, कढाई चांगले तपू देवानी, मग तेल टाकाना, तीन तीन चार पया तेल टाकी देवाना. तेल जरा का मसाला आणि भाजी मा जास्तीच लागस.
चार पया तेल टाकेले मी. आता का आपलं आता तेल गरम होई गे, आता मसाला आपण एमा टाकू. मसाला ना आता तेल मा चांगला तवाव देवा ना, मसाला कलर बदलस तो. हे देखा मसाला कितला मस्त तयार आहे ना. देखा आपला मसाला कलर आता बदली गया. देखा आता ते मिक्सर धुयलं होतं ते पाणी आपण टाकी राहिलो. हे मा दोन तीन तीन गलास चार गलास पाणी आपले तिथलं टाकान जाय ना. तिथलं कसं तर पाहुणा पैऊ ना जरा का रस्सा जास्तीच बनवणं पडस आणि हाय भाजी आहे ना फटाफट बनस. कोण पाहुणा पै उन्हात ना. देखा मी अडीच गलास पाणी टाकेले, अजून अर्धा गलास पाणी मी टाकसो. देखा अडीच गलास पाणी मी टाका. काय देखा दोन तीन अडीच चमचे आपण बेसन, अडीच तीन चमचे बेसन लिलेवाना डबुकडा सोडाले. याला कसं बेसन बी जास्त लागत नाही. तीन चमचे बेसन लिहिले मी, आई एक टाकी दे दे. त्यातले चार चमचे बेसन सारखं लिहिले मी. थोडंसं मीठ टाकी देस मी डबुकडीस मा. आहे देखा तुमले स्वादानुसार मीठ टाकी देवाना तुम्ही. गॅस आहे ना फुलच राहू देवाना. यातले कसं तर उकळायला पाहिजे भाजी, उकळतच तवच डबुकड्या सोडण्या पडतीस. गॅस मी फुलच ठेवले. आणि आई बेसन ले ना असं आपला मसाला रास ना, मसाला आणि पाणी काही एकदम पातळ पातळ बांधा ना.
आणि त्याला चांगलं असं असं मसाडा ना ते पिठले ते डबुकड्या बराबर छुटायला पाहिजे. आपण भज्या कशा करतेस तसे ते एक एक डबुकडी छुटी व्हायला पाहिजे. ते काय आता नंतर ते भाजी उकळी जास ना मग कोथमीर कापीनी टाकी देवाने. हे ते काय इथलं बेसन लेवानं ना अशा डबुकड्या छोडाना. हे ते काय अशा डबुकड्या छोडाना भजीस नागात. हे ते काय अशा बटा डबुकड्या छोडे देवाने. हे ते काय आपली डबुकड्यासनी भाजी. हे ते का दोन तीन मिनिट आपले उकवू देवाने तिले चांगली. आणि तुमले जर जास्त कम करान जाई नाही यातले रस जरा का जाड ठेवान जाई ना यातले तुम्ही पाणी क जास्त उकवू देवानी ते पाणी आटाई जास मग. हे देखा आपल्या डबुकड्या ह्या अशा डबुकड्या एक साईडला ही लागतेस. हे देखा देखा आपली चटपटी तिखी झणझणात डबुकडेसनी भाजी एकदम मस्त बनेसन तयार आहे, एकदम फाईन होई जायले. देखा हे बाजरीन भाकर हाते बी खावास, पोळी हाते बी खावास आणि भात हाते बी खावास. व्हिडिओ आवडना होईन तर लाईक कर जात, शेअर कर जात आणि सबस्क्राईब कर जात.